नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. करायची सुरुवात बाळा? मग आपण आता कुठं चाललो तेवढं तयार होऊन?
मम्मीच्या शाळा.
मम्मीच्या शाळा, मम्मीच्या नाही. आम्ही काय करायलो, मानसीचं घ्यायचंय आम्हाला ॲडमिशन. कुठं बाळा? सिनियर KGला, हो ना? मग आम्ही एक दोन शाळा चेक करायला होतो. आता नेमकी शाळा कोणती छान वाटेल है ना? आता नोबेल शाळा बघितली अगोदर, नंतर किलबिल बघितली, आता आपण पोद्दार एकदा बघू, हो ना?
हा हा.
मग जी आपल्याला छान वाटेल त्याच्यातली आपण एक सिलेक्ट करू तुझ्यासाठी, हो ना?
मम्मीच्या स्कूल.
मम्मीची स्कूल नाही बाबू ती.
नाही नाही, गुट्टेच आहे मम्मीची स्कूल.
हा, मम्मीची स्कूल गुट्टेवाडीत होती, आता नाही. आता मम्मीची स्कूल घरीच भरायला आता सध्या. आता मानसीच्या स्कूलमध्ये कुणाला जायचंय?
मला.
आता कधी शाळा स्कूल कधी सुरू व्हायला आता? 15 जून.
चला ताकद करते, ताकद.
हा.
ताकद.
ताकद दाखवतीस होय?
हा.
कशी आहे ताकद बघू. युट्यूबचे व्हिडिओ बघून बघून आता मला मानसी दाखवायला ताकद. कशी बघायची माझी ताकद? बापरे, हा.
ये,
अरे टावेल कुणी असंच टाकले हे हे अहं.
मी मी.
आणि लेट लेट आंघोळ कोणा केली आज? उशीर आंघोळ कोणा केली?
मी मी.
तू केली शिवाय?
तू पण अशी अंगत केली.
उशिरा आंघोळ केली.
हा, तू पप्पा पण अंग.
चला, निघालो आपण स्कूलला.
कटिंग केली.
कटिंग कटिंग कधी केली?
नाही माहिती कधी केली कटिंग.
बघ, फिसकल का बरोबर?
हे बघ ना किती पावसाला झाली हे.
ओलं ओलं झालंय सगळं पावसानं.
हा.
चला आता स्कूल दाखवत आपण आपल्या फ्रेंडला पण.
हा, चला.
चलो, किती खुश झाले स्कूलमध्ये जायला. सगळ्यात अगोदर आम्ही पोद्दारपासून स्टार्ट केली, कारण मला एक दोन तीन शाळा बघितल्याच्या नंतरच ॲडमिशन घ्यायचं आहे, तर त्याच्यामुळं स्टार्टिंग इथून केली. तर शाळा आणि परिसर तर खूप छान वाटायला आहे आणि म्हणजे लेकरांना खेळण्यासाठी वगैरे व्यवस्था भरपूर आहे, पण अहमदपूरपासून बरंच लांब असल्यामुळंच थोडं वाटायला आहे, कारण चांगली ही थोडक्याच्या जवळजवळ असल्यासारखी शाळा आहे आणि ग्राउंड वगैरे मस्त आहे एकदम छान. परत परिसर स्वच्छ आणि इतके सुंदर सुंदर तर फुलं आहेत तिथं की माणसाचं मन भरून जाणे इतके इतके छान आणि इतके सुंदर आणि इतकी स्वच्छता की भरपूरच आहे तिथं आणि खूप मस्त आहे. तर शाळेचा पूर्ण व्हिडिओ केलेला आहे मी आणि व्हिडिओ पुढंच आहे, तुम्ही असंच व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि तुम्ही पण बघा अहमदपूरची पोद्दार शाळा नेमकी आहे तरी कशी. तर का तर प्रत्येक आईवडिलाचं स्वप्न असते की आपले लेकरं काहीतरी चांगलं शिकावेत किंवा पाया आताच म्हणजे मजबूत बनावा लेकरांचा, पुढे चालून अडचण येऊ नये, त्याच्यासाठीच मी पण असं चौकशी करूनच व्यवस्थितच ॲडमिशन घेणार आहे. तर सध्या मला बाहेरचा तर परिसर खूप छान वाटला, पण मध्ये आता कसं आहे आता पाहिल्याच्या नंतरच कळलं आपल्याला सर्वांना. आणि बाहेरचा आवाज तुम्हाला आज जरा खरखर येईल, कारण बाहेर पाऊस सुरू आहे आणि मी मध्ये व्हॉइस ओव्हर करत आहे व्हिडिओला. तर सध्या यावर्षी पेरणी लवकर आहे वाटतं, त्याच्यामुळं पाऊस जरा लवकर लवकरच पडायला आहे. तर खूपच मस्त इथे एकदम छान अशी गुलाबाचे फुलं तर बाप रे नंबर एकच आहेत. आणि म्हणजे सगळं व्यवस्थितच आहे, गाडी वगैरे लेकरांना येण्यासाठी जाण्यासाठी. पण अहमदपूरहून एक चांगले 4-5 किलोमीटरच्या अंतरावरच लांब आहे शाळा. तर मस्त अशी आम्ही एंट्री केली आणि एंट्रीलाच आपल्या सरस्वती मातेचा खूप छान असा मूर्ती आहे. आणि हा पण परिसर म्हणजे एकदम शाळेच्या बाहेर आणि शाळेच्या थोडंसं पुढे गेल्यावर हिरवळ वगैरे लावून तिथं पण आहे, पण हे एकदम शाळेच्या समोरच फ्रंटला. तर सरस्वती मातेचं दर्शन घेतलं मानसीनं, कारण इतकी सुंदर मूर्ती वाटायला आणि इतकं छान प्रसन्न होणे इतकं छान आहे. सरस्वती मातेचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग आम्हाला तिथलच्या मॅडमनं पूर्ण शाळा दाखवली आणि मग आम्ही शाळा बघितली. तर बघू आणखीन एक दोन शाळा बघितल्याच्या नंतरच मला ॲडमिशन घ्यायचं, मी काही आणखीन लगेच घेतलं नाही. तर चला तुम्ही सगळं म्हणजे हां.
ऍक्टिव्हिटी खूप जास्त असतात. सगळे टेबल्स आहे, त्यांची टिफिनची व्यवस्था, प्रत्येक क्लासमध्ये एक मावशी पण दिलेली असते विद्यार्थ्यांचा टिफिन ओपन
आणि किती टीचर यांच्यासोबत आणि किती किती विद्यार्थी
एक टीचर असतो, एक मावशी असतात सोबत. 30, 32 डिपेंड.
असं?
हा, 27, 28 ऍडमिशनवर आहे.
हां हां
आता समजा 45 जर स्ट्रेंथ असेल तर त्याचे दोन डिव्हिजन होतात.
हां हां.
मग 22, 23 येणार एका क्लासमध्ये.
अच्छा, हो का? बरं बरं, ठीक आहे. हो, काय अडचण नाही.
हा, डिपेंड ऑन स्ट्रेंथ.
हां हां, चल. नाही, मस्त वाटायला सगळ्या.
हे LKG क्लास आहे का?
आणि हे छोट्या लेकरांना कसं जास्त ऍक्टिव्हिटी केली ना, खूप मस्त त्यांचा हे मेमरी चालत राहते, ओळख होते.
हा, LKG. हा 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 म्हणजे त्यांना ओळख जास्त नाही, जेवढं ऍक्टिव्हिटी थ्रू कराल तेवढं ते कॅप्चर करतात.
हा, ऍक्टिव्हिटीतूनच राहते. परभणीत एवढी छान स्कूल होती ना. हो का बाळा, बघ ना, बघ किती सुंदर सुंदर ऍक्टिव्हिटी केलं.
मानसी काढते का असं?
हा, तिला आवडते ड्रॉइंग वगैरे केलं.
हा, हे एलकेजीच्याच विद्यार्थ्यांचं आहे.
हा, LKG.
इकडे UKG असेल.
हा,
हा युकेजीचा क्लास आहे.
तर सुट्ट्या असल्यामुळं सगळं हे मोठ्यांसाठी UKG.
हा, युकेजीचा आहे. आता सध्या एलकेजीचा एक एक क्लास, युकेजीचे दोन आहेत.
हां हां, चल चला चला बाळा.
एका वर्गाला मॅडम किती?
तर ही स्कूल बघू.
नाही, किती?
एकच मॅडम, मावशी असतात सोबत.
हे बघ तिथे काय,
हां हां
स्ट्रेंथ कमी ठेवतात, जर स्ट्रेंथ जास्त असेल तर दोन मॅडम.
हे बघ तिथं काय, हे बघ काय.
हां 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 हां, हे पण बनवले बाळा UKGने, तुझ्यापेक्षा सिनियर.
हे युकेजीच्या मुलांचं.
आणि हे मॅम
या पण मुलांना असे डेस्क आहेत का इकडले असे?
हा फर्स्ट स्टँडर्डचा आहे.
फर्स्ट. हां, ह्यांना ना छोटे चेअर आहेत आणि पुढे टेबलवर करायचे राऊंड.
हे ह्याचे जेवढं राऊंडेड टेबल्स असे सगळे राऊंडमध्ये बस.
हां, राऊंड मध्ये हे काही मध्ये आहे ना इथं. हे बघा, इथं चेअर आहेत ना ह्यांचे छोटे छोटे. आता हे कुणाचं मॅम?
हा युकेजीचाच आहे. युकेजीचे दोन डिव्हिजन आहे.
हा, दोन म्हणजे जास्त विद्यार्थी असल्यामुळं.
हा, स्ट्रेंथ.
हां, ठीक आहे, चालेल.
आणि प्रत्येक क्लासमध्ये प्रोजेक्टर अवेलेबल आहे. काही त्यांना हा इथे वरती प्रोजेक्टर काही असेल तर इथं बोर्डवर डिस्प्ले करतो, त्यांना बघून थोडंसं लवकर हे करतात.
प्रोजेक्ट. हां हां, आहे ना. हां, ॲक्टिव्हिटी करतात ना पाहिल्याच्या नंतर. पोद्दार.
आता मॅडमला सध्या सुट्ट्या नाहीत का लागल्या ह्याला?
आम्हाला ऍडमिशन ड्युटीसाठी रँडमली आज 5 जणी, उद्या 5 जण असं बोलत आहे.
हां हां, हो ना.
आता इथून फर्स्ट अँड सेकंड स्टँडर्ड.
हां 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 हां, बघ ना तू काय काय बनवलंय, तूच सांग ना आता.
हे बघ काय होणार.
ते सर्व लेडीज आहेत आहे का?
हां.
हे इकडे स्पोर्ट रूम.
हो, लेकरांसाठी.
बाहेर आउटडोअर गेम घेतो, मध्ये इंडोर. काही पाणी ऊन जास्त असेल छोट्या लेकरांसाठी तर सगळे कॅरम, चेस, टेनिस सगळं मध्ये अवेलेबल आहे.
हां हां हां, हो ना.
आता हे स्टँड ठेवून ह्यांना जम्प करायला लावतो.
इथं
हाईटला कमी आहे ते स्टँड, म्हणजे कमी उंचीहून करू शकतात ते.
हां, हो ना.
रिंग्स आहेत खेळायला.
हां हां, नाही मस्त. इथं टीचरची संख्या पण भरपूर असणार का तर स्कूल 35.
टीचर आम्ही 35 एक आहोत.
हां,
मावशा सुद्धा खूप जास्त आहेत, एक 15-20 मावशा आहेत.
बघा एवढे जास्त सगळी टीमच सगळी हे राऊंड. ए चल ना बाळा.
शाळा आहे का?
हां हां, ही खूप मोठी शाळा झाली.
हे मेट्रो सिटीची शाळा आहे, खूप हाय फाय सुविधा आहे सगळी. आणि इव्हन जे पोद्दारचा ब्रँच तर सगळीकडेच आहे, पण इव्हन दुसऱ्या पोद्दारला एकाला एक पीसी मिळत नाही, आमच्या इथे मिळतो.
हम्म, हम्म. आहेत आहेत.
पीसीची सुद्धा सुविधा आहे.
हो हो.
एका पीसीवर
लातूरच्या पोद्दारला लातूरला कोणता
हां, चला बाळा, नंतर इथंच खेळायचं.
शाळा?
चला आपल्याला त्याच्यानंतर.
आणि गॅदरिंगलाही आमच्या स्कूल थ्रू प्रिपरेशन होत नाही, बाहेरून आम्ही कोरिओग्राफर बोलवतो.
हां, अच्छा, हो का.
आता ह्यावेळेस नाशिकचे कोरिओग्राफर होते.
हां हां,
शाखा कुठं कुठं आहेत की?
ऑल इंडिया.
ऑल ओव्हर इंडिया,
हां, ऑल इंडिया पोद्दार भरपूर ठिकाणी चालते ना, एकदम ब्रँड अशी.
लातूर, नांदेड, पुणे, सोलापूर, सांगली सगळीकडेच आहेत.
हां
इकडे येणं मोठी गोष्ट झाली अहमदपूरला आहे का?
हां, पोद्दार येणं म्हणजे. <laughs> आणि खूप मस्त बांधकाम पण एकदम असं मोठ्या ह्याच्यामध्ये केलेलं आहे सगळं.
आणि हे इथे आर्ट अँड क्राफ्ट रूम.